भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्ह्याच्या वतीनं जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्तानं 5 जून ते 15 ऑगस्ट 2025 या कालावधीत जागतिक पर्यावरण दिन आणि आपत्कालची 50 वर्ष या निमित्तानं विविध उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाअंतर्गत आज कामगार हॉस्पिटल येथे एक पेड माँ के नाम अभियान राबवण्यात आलं असून त्याचा शुभारंभ शहराचे जनसेवक आमदार संजय केळकर, भारतीय जनता पार्टीचे ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष संदीप लेले यांच्या उपस्थितीत वृक्ष लागवड करून त्या जागतिक पर्यावरण दिनाच्या कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. या वृक्ष लागवड उपक्रमात विविध प्रजातीच्या 100 वृक्षांची लागवड करण्यात आली. या कार्यक्रमासाठी शिवशांती संस्थेचे विनयकुमार सिंग आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी विशेष मेहनत घेतली. यावेळी ठाणे शहर जिल्हाध्यक्ष संदीप लेले, आमदार संजय केळकर तसंच डॉक्टर समीरा भारती, सरचिटणीस पर्यावरण दिन संयोजक, पर्यावरण सहसंयोजक विद्या शिंदे, किरण जोशी, राम ठाकूर, माजी उपाध्यक्ष सागर भदे, उपाध्यक्ष विक्रम भोईर, राजेश मढवी, वर्षा पाटील, श्रुती महाजन तसंच इतर पदाधिकारी, महिला मंडळ मोर्चा आघाडी, समस्त भाजपचे कार्यकर्ते, शिवशांती प्रतिष्ठानचे ॲडव्होकेट विनय सिंग आदी उपस्थित होते.
पर्यावरण दिन आहे, वृक्षारोपण आहे आणि आज
पर्यावरण दिन आहे, वृक्षारोपण करण्यात आलंय, काय सांगाल?
जागतिक पर्यावरण दिनाच्या मी सगळ्यांना पहिले शुभेच्छा देतो आणि भारतीय जनता पार्टीने देशभर आणि राज्यभर देखील करोडो करोडो वृक्षांचं वृक्षारोपण निरनिराळ्या संस्था आणि नागरिकांना घेऊन करायचा संकल्प केलेला आहे. महाराष्ट्र शासनाने देखील 10 कोटी वृक्ष या महाराष्ट्रामध्ये लावण्याचा संकल्प केलेला आहे. हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे आणि त्याच्यामुळे एक पेड माँ के नाम प्रत्येकानेच लहानापासून थोरापर्यंत आजच्या दिवशीच नाही तर पुढचे महिनाभर हे झाडं लावण्याचं काम करण्याचं आवश्यकता आहे. पर्यावरणाला फार मोठा धोका पोचलेला आहे. जागोजागी प्लास्टिक, प्लास्टिक, प्लास्टिक अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. अनेक ठिकाणी अनधिकृत कामं चालू आहेत, त्याला देखील सजगपणे ते कसं सुरक्षित राहील त्यासाठी देखील लोकांनी काम करण्याची गरज आहे. आणि आम्ही देखील एका बाजूला झाडं लावा, झाडं जगवा आणि दुसऱ्या बाजूला अशा प्रकारचं अवैध काम कोणी करत असेल तर त्याच्या विरुद्ध देखील संघर्ष करण्याला आम्ही देखील पुढच्या काळामध्ये कटिबद्ध राहणार आहोत.
केळकर साहेब, शालेय विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा जनजागृती होणं गरजेचं आहे वृक्ष लागवडीबाबत, त्याबाबत कसं असणार?
शालेय विद्यार्थ्यांनी तर आम्ही नेहमीच सांगतो, आता अनेक शाळांमध्ये जात असताना, की प्रत्येक मुलाने किमान वर्षभरामध्ये 5 झाडं लावली पाहिजे. त्याला झाडं लावण्याची पण सवय होते, झाडं जगवण्याची देखील सवय होते आणि त्याची भावना देखील निसर्गाच्या बरोबर एकरूप होण्याची ही एक प्रक्रिया त्याची लहानपणापासूनच सुरू होते आणि त्यामुळेच पर्यावरणाचं पुढच्या काळामध्ये रक्षण होऊ शकतं आणि ती काळाची गरज आहे. प्रत्येक शाळेने, प्रत्येक व्यवस्थापनाने हे देखील काम करण्याची पुढच्या काळामध्ये गरज आहे.